आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की जिच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस, ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा नगरपालिका विधानसभा आणि नगरपालिका निवडणुकीनंतर बाबर गटाने जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीतही पाटील गटाचा सुपडा साफ करून आपले निर्विवाद वर्चस्व दाखवून दिले. चारही जिल्हा परिषद गटामध्ये मिळून बाबर गटाला सत्तेचाळीस हजार तीनशे एक्क्याऐंशी तर पाटील गटाला अठ्ठावीस हजार दोनशे अडुसष्ट मते मिळाली. एकोणीस हजार एकशे तेरा मते बाबर गटाने जादा घेतल्याने बाबर गट सरस असल्याचे दिसले. यामध्ये करंजे जिल्हा परिषद गटात शिवसेनेच्या ॲडव्होकेट सई शिंदे यांना नऊ हजार सहाशे छत्तीस मते तर भाजपाच्या प्रिया पाटील यांना नऊ हजार दोनशे पाच मते मिळाली. इथे चारशे एकतीस मतांनी शिवसेनेची जागा निवडून आली. तर भाळवणी जिल्हा परिषद गटात शिवसेनेच्या हिम्मतराव जाधव यांना बारा हजार आठशे तीस तर भाजपाच्या नितीन जाधव यांना आठ हजार आठशे चौतीस मते मिळाली. इथं शिवसेनेचा उमेदवार तीन हजार नऊशे शहाण्णवच्या फरकाने निवडून आला. लेंगरे जिल्हा परिषदमध्ये शिवसेनेच्या सौ मनीषाताई बागल यांना अकरा हजार एकशे चोपन्न मते मिळाली तर भाजपाच्या सौ आरतीताई मोरे यांना सात हजार एकोणपन्नास मते मिळाली. चार हजार एकशे पाच मतांनी शिवसेनेची जागा निवडून आली. नागेवाडी जिल्हा परिषदमध्ये शिवसेनेच्या सौ शीतलताई बाबर यांना तेरा हजार सातशे चौऱ्याण्णव तर भाजपाच्या सौ सुजाता माने यांना तीन हजार एकशे ऐंशी मते मिळाली. राज्यातील सर्वात जादा लीड म्हणजे दहा हजार सहाशे चौदा मतांनी शिवसेनेची जागा आली. सलग पराभव झाल्याने पाटील गटाकडून जागा लढवल्या जातील की नाही अशी परिस्थिती असताना नागेवाडी गटात दहा हजाराचे लीड घेणारी शिवसेना घाटमाथ्यावर चारशे एकतीस मतांच्या फरकाने आली. उरलेल्या दोन्ही जागा चार हजारच्या फरकाने शिवसेनेने जिंकल्या. आमदार सुहास बाबर यांचा अतिशय आक्रमक प्रचार, विरोधकांच्या प्रश्नांना त्याच ताकदीने उत्तर दिल्याने शिवसेनेत जोश भरलेला दिसला, तर भाजपाने मात्र तेवढी आक्रमकता दाखवली नसल्याचे दिसले. आमदार गोपीचंद पडळकर व वैभव पाटील यांनी म्हणावी तेवढी आक्रमकता दाखवली नसल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांच्यात म्हणावा तेवढा जोश दिसला नाही. तरीही घाटमाथ्यावर मात्र प्रचंड चुरस दिसली.
आमदार सुहास बाबर हे कार्यकर्त्यांमध्ये मिसळत त्यांना काय हवे काय नको ते जातीने पाहतात. यावेळी वैभव पाटील मात्र यांच्यावर होणाऱ्या आरोपांना म्हणावे तेवढे आक्रमकतेने उत्तर देत नसल्याचे दिसले. भाजपाची सत्ता राज्यात असतानाही त्याचा फायदा घेण्यात वैभव पाटील कुठेतरी मागे पडल्याचेही दिसले. तर आमदार सुहास बाबर हे झालेली विकास कामे पटवून देण्यात यशस्वी झाले. भविष्यात जर पाटील गटाला सत्तेत यायचे असेल तर मात्र पराभव विसरून अतिशय आक्रमकतेने कार्यकर्त्यांसोबत राहावे लागणार आहे. तसेच युवा कार्यकर्त्यांचीही फौज वाढवावी लागणार आहे, तरच ते बाबर गटाशी सामना करू शकतील, अन्यथा मागचे तेच पुढे राहणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.